नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. काही भागांमध्ये पावसाची उघडीप देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत थोडक्यात. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघूया विदर्भामध्ये. विदर्भामध्ये जर बघितलं तर नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. नागपूरपेक्षा जोर जास्त राहील. भंडारा जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. आणि गडचिरोलीकडे जर बघितलं तर भंडारा गोंदियापेक्षाही जोर जास्त आहे. मुसळधार पाऊससोबत तुरळक ठिकाणी अतिवृष्टी देखील गडचिरोलीमध्ये. आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जोर जास्त राहील. बाकी भागाकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम सरींची शक्यता दिवसभरामध्ये चंद्रपूरमध्ये. यवतमाळ वर्धामध्ये जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस, मात्र वर्धा जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. अमरावती आणि अकोलामध्ये बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचाच पाऊस होऊ शकत आहे. भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. वाशिम जिल्ह्याकडे जर बघितलं तर मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये, भाग बदलत जोरदार पाऊस. वाशिमपेक्षा जोर कमी आहे बुलढाणा जिल्ह्याकडे. बुलढाणा जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील, मात्र पश्चिमेला बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते बुलढाणामध्ये. तर खानदेशामध्ये जर बघितलं तर जळगावकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतात दिवसभरामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये. तर धुळे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकतात. रिमझिम पावसाची शक्यता धुळे जिल्ह्याकडे आहे. नंदुरबारच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकत आहे. आणि मित्रांनो, नाशिककडे जर बघितलं तर नाशिकच्या जास्त भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. पूर्व भागाकडे पावसाचा जोर कमी आहे. पश्चिमेला या भागामध्ये त्र्यंबक, इगतपुरी हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. नाशिकपेक्षाही जोर कमी आहे. अहिल्यादेवीनगरकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. आणि पुणे जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे जोर कमी आहे. पश्चिमेला बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. पुणे जिल्ह्यामध्ये आसपासच्या काही परिसरामध्ये. साताराकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस, मात्र पूर्व भागाकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो. सातारापेक्षा जोर कमीच आहे. सोलापूरकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, अधूनमधून हलक्या सरींची शक्यता सोलापूरमध्ये आहे. सांगलीकडे हलक्या मध्यम सरी, तर सांगलीपेक्षाही जोर जास्त आहे. कोल्हापूरमध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आणि किनारपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये आज पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. रत्नागिरीकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या पूर्व भागाकडे पावसाचा जोर जास्तच बघायला मिळू शकतोय. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आणि रायगडच्या देखील बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच मुंबईकडे जर बघितलं, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर या सर्व परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये रिमझिम पाऊस राहील. भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. पालघरमध्ये देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. रिमझिम पावसाची शक्यता आहे, तर तुरळक ठिकाणी जोरदार देखील होऊ शकतोय. मराठवाड्यामध्ये बघितलं तर छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर बीड लातूरकडे पावसाचा जोर कमी आहे, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. आणि धाराशिवच्या देखील बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, अधूनमधून हलक्या सरी आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकते. परभणी आणि नांदेड वाघाळाकडे जोर थोडा वाढलेला आहे. परभणीच्या उत्तर भागाकडे जोर जास्त राहील. दक्षिणेला हलक्या मध्यम सरी आणि हिंगोलीच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला हिंगोली जिल्ह्यामध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.